नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. आशा सेविकांचे चार महिन्यांचे मानधन थकले, दुसऱ्याच्या शेतात रोजंदारीने जाण्याची वेळ. ग्रामीण भागातील आरोग्याच्या कामांमध्ये आशा वर्कर व गटप्रवर्तक यांचा सिंहाचा वाटा असतो. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य उपक्रमाअंतर्गत आशा सेविका व गटप्रवर्तक यांची नेमणूक केली जाते. पेण तालुक्यातील आशा सेविका व गटप्रवर्तकांचे गेल्या चार महिन्यांपासून अनुदान जमा झाले नाही. त्यामुळे तालुक्यातील आशा सेविका व गटप्रवर्तकांची ससेहोलपट सुरू आहे. बऱ्याचशा आशा वर्कर ह्या एकलमाता आहेत, त्यांच्या मानधनावर कुटुंब चालत असते. त्यामुळे ग्रामीण भागातील आरोग्याच्या कामांचा बोजा वाहणाऱ्या तालुक्यातील आशा सेविका व गटप्रवर्तक मानधनाकडे डोळे लावून बसले आहेत. रोजंदारीने कामावर चार महिन्यांपासून मानधन नाही. सप्टेंबर महिन्यात आंदोलन झाले, त्याचाही परिणाम प्रशासनावर झाला नाही. मग उदरनिर्वाहाचे साधन काय, खायचे काय व जगायचे कसे या विवंचनेत घरी बसून न राहता मिळेल त्या शेतकऱ्यांच्या शेतात रोजंदारीस जाण्याची वेळ आशा वर्कर व गटप्रवर्तकांवर आली आहे. त्यामुळे आशा सेविकांना खूप मानसिक, आर्थिक, कौटुंबिक त्रासातून जावे लागत आहे. त्यामुळे प्रशासनावर आशा सेविका संताप व्यक्त करीत आहेत. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.